नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी सकाळ शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस, वार गुरुवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज मार्केटमध्ये थोडीशी भाजीपाल्याच्या दरामध्ये आपल्याला बदल झालेला पाहायला मिळते. आवक मार्केटमध्ये कमी पाहायला मिळते. दोन दिवसापासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाऊस असल्यामुळे आवक कमी झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर फुलांच्या दरामध्ये देखील आज थोडासा बदल पाहायला मिळते. तर फळा फळांचे दर जे आहे ते काही फळांमध्ये आपल्याला वाढ झालेली पाहायला मिळते, काही फळांच्या दरामध्ये आपल्याला घसरण कायम पाहायला मिळते. इतरही काही शेतमालाच्या दरामध्ये काय बदल झालेले पाहायला मिळतात हे आपण पाहणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील शेतमालाचे दर रोज पाहायला मिळतील. झेंडूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये झेंडूसाठी साधारणतः दर जे आहे ते पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर झेंडूसाठी पाहायला होते. तर हलके माल जे आहे ते म्हणजे पावसाने भिजलेले मालाचे दर जे आहे ते कमी पाहायला होतात. तर पंधरा ते वीस रुपयापासून देखील आपल्याला भिजलेल्या मालाचे दर पाहायला होते. तर चांगले माल जे आहे ते पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर झेंडूसाठी पाहायला होते. शेवंतीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शंभर रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी साठ ते पासष्ट रुपयापासून देखील दर पाहायला होते. गुलछडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये गुलछडीसाठी साधारणतः दर जे आहे ते तीनशे ते तीनशे वीस रुपयापर्यंत दर पाहायला होते. एका दुसऱ्या वेळेस आपल्याला तीनशे पन्नास रुपयापर्यंत देखील दर पाहायला मिळू शकतो. आवक थोडीशी कमी जास्त झाल्यामुळे आज दरामध्ये बदल पाहायला होतोय. तर हलके माल जे ते साधारणतः एकशे ऐंशी रुपयापासून देखील दर पाहायला होतात. बिजलीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये बिजलीसाठी साधारणतः दर जे येते सत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतं. हलके माल जे येते चाळीस ते पंचेचाळीस रुपयापासून देखील बिजलीसाठी दर पाहायला होतात. तुकडा गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शंभर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतं. हलके माल जे येते साठ ते पासष्ट रुपयापासून देखील तुकडा गुलाबसाठी दर पाहायला होते. गुलछडी स्टिकची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये सत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या माल जे येते तीस रुपयापासून देखील लहान साईजमध्ये गुलछडी स्टिकचे दर पाहायला होतात. रसगुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये लाल तसेच कलर गुलाबसाठी एकशे वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे येते पन्नास ते साठ रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला होतात. सनफ्लॉवरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे येते वीस रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला होतात. जिप्स फुलाची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये जिप्स फुलासाठी शंभर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे येते साठ ते पासष्ट रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. जरबेराची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतात. हलके माल जे येते तीस ते पस्तीस रुपयापासून देखील दर पाहायला होतात. कामिनीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः सहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते.
हलके माल जे ते चार ते पाच रुपयापासून देखील कामिनीसाठी दर पाहायला मिळतात. चिंगडीची बिलवडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी दहा रुपयापासून देखील दर पाहायला मिळतो. त्यांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. कांद्याची आवक स्थिर असलेला पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये एका दुसऱ्या गोळ्या साईजमध्ये दर जे आहे ते साधारणतः वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर टॉप क्वालिटीमध्ये गोळ्या साईजमध्ये दर पाहायला मिळते. तर आज थोडेसे दोन रुपयाची तेजी झालेली पाहायला मिळते, परंतु चांगले माल जे आहे ते साधारणतः चौदा ते सोळाच्या दरम्यान आपल्याला मोठ्या प्रमाणात कांद्याची विक्री होताना पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता आवक जे आहे ते वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये पाहायला मिळते. त्याचबरोबर हलके माल जे देखील आपल्याला मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात आवक पाहायला मिळते. तर चांगल्या मालाला डिमांड जे आहे ते आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर एक दोन रुपयाचा या ठिकाणी आपल्याला बदल देखील आज कांद्यासाठी पाहायला मिळते. त्यांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर आज आग्रा बटाट्यांच्या गाड्यांसाठी बत्तीस गाड्यांची आवक या ठिकाणी आपल्याला झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या मालासाठी चौदा रुपयापर्यंत उच्चांकी दर आज आग्रा बटाट्यांसाठी पाहायला मिळते. हलके माल जे येते आठ ते दहा रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये बटाट्यांची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. आल्याचे दर आपल्याला बऱ्यापैकी स्थिर असलेले पाहायला मिळतात. बऱ्याच दिवसापासून आवक जे आहे ते मार्केटमध्ये थोडीफार कमी देखील पाहायला मिळते, त्यामुळे दरामध्ये आपल्याला स्थिरता पाहायला मिळते. तर चांगल्या मालासाठी साधारणतः पन्नास रुपयापर्यंत चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये सातारा आल्यासाठी दर पाहायला मिळते. तर मिडियम क्वालिटीमध्ये साधारणतः तीस ते चाळीस रुपयापासून देखील आपल्याला मिडियम क्वालिटीमध्ये हलक्या क्वालिटीमध्ये दर पाहायला मिळतात. तर कवळ्या आल्यासाठी साधारणतः अठरा ते वीस रुपयापासून देखील दर पाहायला मिळते. या ठिकाणी कवळ्या आल्याच्या दरामध्ये देखील आपल्याला बदल पाहायला मिळते. कांदापाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये सहा ते सात रुपयापर्यंत आपल्याला उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे येते चार रुपयापासून देखील कांदापातचे दर पाहायला मिळतोय. मेथीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये मेथीचे दर जे आहे ते साधारणतः कमी पाहायला मिळतात. तर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः दहा रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. हलके माल जे ते सहा ते सात रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. कोथिंबीरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये गावरान कोथिंबीरसाठी दहा ते बारा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. विलायती कोथिंबीरसाठी सहा ते सात रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. आवक कमी झाल्यामुळे दरामध्ये आपलं थोडाफार बदल पाहायला मिळतोय. मार्केटमध्ये पुन्हा एकदा पावसाचे आगमन या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर दोन ते तीन दिवसापासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाऊस आपल्याला चालू पाहायला मिळते, त्यामुळे मार्केटमध्ये आज आवक जी आहे ते कमी झालेली पाहायला मिळते. तर थोडेफार आज दरामध्ये देखील बदल पाहायला मिळतात. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः चाळीस रुपये ते पंचेचाळीस रुपयापर्यंत, एका दुसऱ्या वकलसाठी पंचेचाळीस रुपयापर्यंत देखील आपल्याला टोमॅटोसाठी दर पाहायला मिळतात. मार्केटमध्ये हलके माल जे आहे ते टोमॅटोचे भरपूर पाहायला मिळतात. हलक्या मालासाठी दहा ते बारा रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. वालगावडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पंचवीस रुपयापर्यंत दर पाहायला होते. हलके माल जे आहे ते पंधरा ते सोळा रुपयापासून देखील आपल्याला वालगावड्याचे दर पाहायला होतात. कारल्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते दहा ते बारा रुपयापासून देखील कारल्यासाठी दर पाहायला होतोय. बीन्सची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये बीन्ससाठी साधारणतः दर जे ते चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतं. हलके माल जे ते वीस ते पंचवीस रुपयापासून देखील बीन्ससाठी दर पाहायला होतोय. शिमला मिरचीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चा मोठ्या प्रमाणात आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये शिमला मिरचीसाठी साधारणतः पस्तीस ते चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर शिमला मिरचीसाठी पाहायला मिळतात. हलके माल जे ते पंधरा ते वीस रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतोय. काकडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पांढऱ्या तसेच हिरव्या काकडीसाठी साधारणतः दर जे ते पाच ते आठ रुपयापर्यंत दर पाहायला होतोय. तर चायना काकडीसाठी सोळा ते वीस रुपयापर्यंत आपल्याला उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते दहा रुपयापासून देखील चायना काकडीचे दर पाहायला होतात. काळ्या भारताच्या वांग्याची क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते सात ते आठ रुपयापासून देखील दर पाहायला होतोय. वांग्यांची क्वालिटीनुसार आज वांग्यांच्या दरामध्ये आपल्याला वाढ झालेली पाहायला मिळते. चांगले माल जे ते वीस रुपयापर्यंत दर पाहायला होते. मार्केटमध्ये सर्वच भाजीपाल्यांचे आवक जे आहे ते कमी पाहायला मिळते, त्यामुळे थोडेफार प्रमाणात दरामध्ये देखील सुधारणा पाहायला मिळते. तर हलके माल जे आहे ते दहा दहा रुपयापासून देखील दर पाहायला मिळतोय. बीटाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये अठरा ते वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर बेटासाठी पाहायला मिळते. हलके माल जे ते दहा ते बारा रुपयापासून देखील बेटासाठी दर पाहायला मिळतात. भेंडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये चाळीस रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी वीस रुपयापासून देखील भेंडीचे दर पाहायला मिळतात. भावनगरी मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये तीस रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी वीस ते बावीस रुपयापासून देखील दर पाहायला मिळतोय. दोडक्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये दोडक्यासाठी साधारणतः दर जे आहेत अठ्ठावीस ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतं. हलके माल जे ते पंधरा रुपयापासून देखील दोडक्यासाठी दर पाहायला मिळतात. शेवग्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये चाळीस ते पंचेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते वीस ते पंचवीस रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात.
राजमाची क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये राजमासाठी साधारणतः दर जे आहे तीस ते पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते पंचवीस रुपयापासून देखील दर पाहायला होतोय. पावट्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये तीस ते बत्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते वीस रुपयापासून देखील पावट्यासाठी दर पाहायला होतात. पनीर गवारची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये चाळीस तर हलक्या मालासाठी वीस रुपयापासून देखील पनीर गवारसाठी दर पाहायला मिळतो. चवळीची शेंगाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी दहा ते बारा रुपयापासून देखील दर पाहायला होते. फ्लावरची क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये फ्लावरसाठी साधारणतः दर जे आहे वीस ते बावीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे येते सात ते आठ रुपयापासून देखील फ्लावरसाठी दर पाहायला होते. कोबीची आवक कमी झाल्याने आज कोबीसाठी साधारणतः दहा ते बारा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते सहा रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. गावरान सीताफळाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये गावरान सीताफळाचा दर जे आहे ते एकशे ऐंशी रुपयापर्यंत जम्बो साईजमध्ये सीताफळाचे दर पाहायला मिळतात. तर हलक्या क्वालिटीमध्ये लहान साईजमध्ये वीस ते पंचवीस रुपयापासून देखील सीताफळाचे दर पाहायला मिळतात. आवक मार्केटमध्ये स्थिर आहे, परंतु ग्राहकांची वर्दळ जे आहे ते खरेदीसाठी कमी असल्यामुळे दरामध्ये घसरण सीताफळासाठी पाहायला मिळते. स्वीटकॉर्नची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मार्केटमध्ये स्वीटकॉर्नची आवक जी आहे ते मोठ्या प्रमाणावरती घटलेली पाहायला मिळते, कारण दोन दिवसाच्या पावसामुळे आवक कमी झाल्याचा परिणाम आपल्याला दरावरती आज पाहायला मिळते. चांगले माल जे ते साधारणतः वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या मालासाठी बारा ते पंधरा रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. आवक कमी झाल्यामुळे दरामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ पाहायला मिळते. पपईची आवक मार्केटमध्ये कमी पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते चांगल्या क्वालिटीमध्ये पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या मालासाठी दहा ते बारा रुपयापासून देखील हलके तसेच लहान साईजमध्ये पपईसाठी दर पाहायला मिळतात. खरबूजची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये खरबूजचे दर जे ते आज कमी पाहायला मिळतात. आवक मार्केटमध्ये वाढलेली पाहायला मिळते, परंतु पाहिजे तशी आवक देखील नाही आहे, परंतु दर जे आहे ते कमी झालेले पाहायला मिळतात. तर हलक्या मालाची देखील आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. पावसामुळे भरपूर या ठिकाणी आपल्याला खरबुजाचं नुकसान पाहायला मिळते. तर चांगल्या मालासाठी साधारणतः पंधरा रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी आठ ते दहा रुपयापासून देखील खरबुजाचे दर पाहायला मिळतात. ड्रॅगन फ्रूटची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये ड्रॅगन फ्रूटचे दर जे आहे ते वाढलेले पाहायला मिळतात. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये एकशे वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. आवक कमी झाल्यामुळे दरामध्ये आज वाढ पाहायला मिळते. हलके माल जे आहे तीस ते पस्तीस रुपयापासून देखील ड्रॅगन फ्रूटचे दर पाहायला मिळतात. पेरूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये पेरूसाठी साधारणतः दर जे ते बारा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. एका दुसऱ्या वक्कलसाठी पंधरा रुपयापर्यंत देखील दर पाहायला मिळतात. तर मार्केटमध्ये आवक जास्त झाल्याने दरामध्ये घसरण दोन ते तीन दिवसापासून आपल्याला झालेली पाहायला मिळते.
मोसंबीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मोठ्या प्रमाणावरती मोसंबीची आवक झालेली पाहायला मिळते, परंतु ग्राहकांची जी संख्या आहे ती खरेदीसाठी कमी पाहायला मिळते. चांगले माल जे आहेत ते साधारणतः बावीस ते पंचवीस रुपयापर्यंत दर पाहायला मिळतात. तर हलक्या मालासाठी बारा ते पंधरा रुपयापासून देखील मोसंबीसाठी दर पाहायला मिळते. डाळिंबची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये डाळिंबसाठी साधारणतः दोनशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते साठ ते पासष्ट रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तर मार्केटमध्ये आवक भरपूर पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः दोनशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. कलिंगडची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कलिंगडच्या दरामध्ये देखील आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये तेरा ते चौदा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. लहान साईजमध्ये हलके माल जे आहे ते सात ते आठ रुपयापासून देखील कलिंगडसाठी दर पाहायला मिळतोय. आवक भरपूर आहे, त्याचबरोबर मागणी मोठ्या प्रमाणावरती कमी झाल्यामुळे दर जे आहे ते आपल्याला कमी पाहायला मिळतात. लिंबांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर आज थोडीशी लिंबांची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापर्यंत लिंबांचे दर पाहायला मिळतात. हलक्या मालासाठी पंधरा ते वीस रुपयापासून देखील आपल्याला लिंबांचे दर पाहायला मिळतात.